तर भावांनो, आम्ही चाललेलो आहे भोसरीला. कुंडलिक दादा आहे माझ्यासोबत नाही का, मुळात मी त्यांच्यासोबत चाललेलो आहे. त्यांचं काम आहे, माझं काम आहे भोसरीला, दोघं सोबत चाललोय आम्ही. जायचं ना मग कुंडलिक दादा भोसरीला?
Yes yes yes.
Ramakrishna Hari मित्रांनो, 30 दिवसांचा व्हिडिओ डेली चॅलेंज केलं तिला व्हिडिओ मी म्हणजे 30 दिवस कंटिन्यू टाकन. काल मला जमलं नाही, नाही का, का तर थकवा, कामाचा गोंधळ, वर वेळेची पण कमतरता, त्याच्यामुळे काल टाकू नाही शकलो नाही का.
म्हणजे काय झालंय, मी दोघं बघत होत ना.
शोरूमला कुंडलिक दादाने गाडी बुक केलेली आहे.
पण असं नाही की पण.
बघा भावांनो, कुंडलिक दादांचं गाणं
साथिया नहीं जाना तो जीना लगे,
साथ या नाही जहना.
जमाना तो जीना लगे.
भावांनो, कुंडलिक दादा आपले सिंगर पण आहे बरं का, लय कला आहे आपल्या कुंडलिक दादामध्ये.
कारवाई काय आहे? कसलं कारवाई करतो?
धडक कारवाई पथक,
काय झालंय काय?
धडक कारवाई पथक. भावांनो, इकडं मटेरियल, चला
सारखी.
भावांनो, एक बिझनेस आयडिया देतो तुम्हाला. आत्ता हे मटेरियलचं शॉप आहे ना, ते तुम्ही टाकू शकता. आता का तर आम्ही बिरदवडीवरनं इकडं आलेलो आहे, का तर तिकडं मटेरियलचं शॉप नाही आहे नाही का आपल्या जवळच्या जवळ, म्हणजे चाकणमध्ये म्हणा किंवा काय, म्हणजे जे आहे ते बारीक आहे, त्याच्यामध्ये मटेरियल सगळं अवेलेबल नसतं. तुम्ही तिकडं मटेरियलचं शॉप टाकू शकता. हे बघा कुंडलिक दादा आले मटेरियल घेऊन. मला पण एक मटेरियल घ्यायचं आहे, दिलेलं आहे कापायला, ते थोड्या वेळाने भेटणार आहे मला. भावांनो, इकडे कधी आले ना भोसरीमध्ये तर हॉटेल मयुरेश JRB केटर्सला भेटून जावा. विषय दुसरा काय नाही, हे आपलं बारकं पोर आहे, ते पोरग आहे, ते एक नंबर आहे, त्याला भेटून जावा. हॉटेलचं काय आहे, राहू द्या, क्वालिटी एवढी पण नाही, पण आहे चांगली, पण पोरग क्वालिटी बरं का. शेंबडे चल. भावांनो, सोबत VMC ला जॉब टाकायचा होता नाही का, बघा कसं हिशोब.
हो गया क्या?
हाँ, हो गया.
फिर बस ठीक है, आता हूँ कल. बम बम भोले. जायचंय काय आतमध्ये? चाललोय भावांनो आता घरी, लय वैतागलोय नाही का दिवसभरात इकडं तिकडं हिंडून. चाललोय आता गप घरी.